आणि गरीब घरातल्या पोरांना अंडी द्यायची का मिठाई द्यायची, हे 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 मंत्र्यांना समजू नये, हे हास्यास्पद आहे. कुठले पेरेंट्स आहेत जेवण सांग की तुम्ही गोड गोड जेवण द्या, बासुंदी, श्रीखंड, जिलेबी, ह्याच्याने शरीरावर अपाय होतो की उपाय होतो? म्हणजे शालेय मंत्र्यांनी आपल्या विभागात काम करत असताना प्रोटीन का दिलं जातं याची माहिती घेतली तर बरं झालं असतं.
तर काल बजेट पेश करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये पाहिलं गेलं महाराष्ट्र नव्हे तर बिहारला जास्तीत जास्त अर्थसंकल्प.
आता महाराष्ट्राला बजेट तेव्हाच चांगलं मिळेल जेव्हा महाराष्ट्रात निवडणुका असतात.
हां,
कारण का बी जे पीचं ठरलेलं आहे की तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास ते फक्त निवडणुकांच्या मोडमध्ये असतात. त्यांनी आता बिहारच्या निवडणुकींचा गिअर टाकला आहे, त्यामुळे बिहारला सर्वाधिक बजेटचा फायदा मिळणार, त्याच्यात मोठं काही नाही. हे राष्ट्रीय बजेट नाही तर हे बिहारला खुश करण्यासाठी केलेलं बजेट आहे.
बजेटच्या आकडेवारी पाहायला गेलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा वेगळी आकडेवारी सांगतात, तर मुख्यमंत्री देखील वेगळे आकडे.
दोघांचाही बजेटकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा दिसतो.
खऱ्या अर्थाने शेतकरी असेल इतर वर्गांना तो बजेट पाहिजे तसा मिळाला नाही असं जास्त.
निर्मला सीतारामन यांचं वर्णन लक्ष्मी म्हणून केलं जातं की त्यांनी जो बजेट आणला त्याच्यामुळे गोरगरीब मध्यमवर्गीयांची खूप भरभराट होणार आहे, आता पुढचं पूर्ण वर्ष हे अतिशय चांगलं जाणार आहे, असं एक प्रेडिक्ट केलं जातं. तुमचं काय मत आहे बजेटवर?
आजपर्यंत त्यांनी निर्मला सीतारामन यांनी देशाची अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी झाल्याचे दिसून येत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात महाराष्ट्राची हो झालेली उतरंडी, अर्थव्यवस्थेची झालेली म्हणजे तीन तेरा वाजलेत आपल्या अर्थव्यवस्थेत, याच्याबद्दल काही फार ह्याच्यात ताकद देणारं काम काही झालेलं नाही.
सर, आज सामनामधनं गौप्यस्फोट करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री पद न मिळाल्यास शिंदे असमाधानी अवस्थेत आहे आणि आमदारांना सांगितलं तर सामनातून खळबळजनक गौप्यस्फोट केला आहे. भाजपांचं आश्वासन पाळलं नाही, आता त्यांना मुख्यमंत्री करणार होते अमित शहा, मात्र कुठेतरी फसवणूक केलेली आहे.
म्हणजे फड फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये
कोणाची?
एकनाथ शिंदे यांची फसवणूक.
विसंवाद झालाय, त्यामुळे बहुमत असूनही राज्य अस्थिर आहे असं सामनाच्या आग्रह तुम्हाला वाटतं?
तुमचा प्रश्न काय?
अमित शहानी सांगितलं होतं की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच होतील, मात्र कुठेतरी एकनाथ शिंदे यांची फसवणूक झालेली आहे आणि अस्वस्थ आहेत ते हां, अस्वस्थ आहेत.
असं सामना लिहिलेलं आहे, मग ही गोष्ट खरी असणार. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राला खरं काय ते सांगायला हवं.
तुम्ही तुम्ही क्लस्टरच्या संदर्भात मगाशी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की क्लस्टर हे फक्त वाघे एस्टेट ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे आहे त्या ठिकाणी थोडंसं, बाकीच्या ठिकाणी ते चालणार नाही.
कोणाचे नाही. क्लस्टर यशस्वी होऊच शकत नाही.
फक्त
क्लस्टरला लोकांचा प्रचंड विरोध आहे. एक तर जबरदस्ती क्लस्टरचं रिझर्वेशन टाकायचं, लोकांच्या सगळ्या पुढच्या प्रवासा विकासाचा प्रवास जो चालू आहे तो मार्ग बंद करून टाकायचा. लोकांनी दादागिरी सुरू करतात, लोकांनी घर खाली जरा कोणी काही केलं की त्याचा कायद्याचा वापर करून त्यांच्यावरती दहशत बसवतात. आणि त्याच क्लस्टरमधनं मग काय झालं आपल्याला माहिती आहे. राबोडीमधनं खून, राबोडीतला पहिला खून कसा झाला? वर्ष झाला. त्याच्या दहा दिवस आधी कशी मारामारी झाली होती? क्लस्टर म्हणजे तिथला तो ताकदवान राज्यकर्ता असतो, त्याला अब्जोपती बनवण्याची सिस्टीम आहे की त्या क्लस्टरमध्ये त्या अब्जो तिथल्या स्थानिक जो राजकीय दादा असतो त्यांनी काम करायला सुरुवात करायची, लोकांना घाबरवायचं. ठाणे महानगरपालिका असतेच त्यांच्या पाठीशी उभी. आणि मग हे थोडे एखादा खून केला की लोक तसेच घाबरून पळून जातात. हा, राबोडीतला खुनाला काही अंशी क्लस्टर जबाबदार आहे.
आता मुंबईमध्ये पण प्रभादेवी असेल किंवा इतर भागामध्ये क्लस्टर सांगितलं, कालच एकनाथ शिंदे घोषणा केली की आम्ही तिकडे पण क्लस्टर बनवू.
क्लस्टर म्हणजे राज्यकर्ते आणि बिल्डर यांच्या नेक्ससमधनं आता ज्या जमिनी उघड्या मिळत नाहीयेत त्या बिल्डरला सहज सोप्यारीत्या उपलब्ध करून द्यायच्या. त्याच्या बदल्यात बिल्डरनी आपल्या राज्यकर्त्यांचे खिसे भरायचे, तिथला जो राज स्थानिक राजकीय दादा आहे याला गर्भश्रीमंत करायचा आणि बिल्डर तर कमवतातच. मधल्यामध्ये मरा आपला मध्यमवर्गीय माणूस मेला तर मेला.
सर, मुख्यमंत्री पद न मिळाल्याने मातोश्रीमध्ये किती लिंबू फोडले जातात, किती काळी जादू केली जाते. मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी किती बुवांकडे जायला सुरुवात केली, असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय.
कोणी?
नितेश राणे.
नितेश राणे. नितेश राणे.
काळी जादू, काळी जादू, काळा लिंबू, काळी हळद, गुलाबी साखर हे माझं काम नाही.
त्यांनी
ते ज्यांना काळी जादू समजते त्यांनी
त्यांनीच असं देखील मागणी केली आहे शालेय शिक्षण मंत्र्यांकडे की दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना बुरखा घालून परीक्षा केंद्रात एंट्री द्यायची नाही.
कॉपी कशी करतात ह्याच्यासाठी शाळेत जावं लागतं, ह्याच्यासाठी थोडी मस्ती करावी लागते, ह्याच्यासाठी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसावं लागतं, थोडासा उन्हा उडान टप्पूपणा करावा लागतो आणि मग कॉपी कशी करतात ह्याची आपल्याला माहिती मिळते. आता हे लोक हे लोक हे टिंगलटवाळीत घेतील, जितेंद्र आव्हाड काय बोलतात, पण कॉपी करण्याला काही स्किल असतं. प्रत्येकजण कॉपी नाही करू शकत. चेहरा असा स्ट्रेट ठेवून असा इथनं ती चिठ्ठी काढायची, ती चिठ्ठी खाली उघडायची आणि असं बघता बघता वरती पेपर लिहायचा, आहे सोपी गोष्ट नसतं.
कुठल्या बुरख्यातनं कुठली पोरगी काढणार कॉपी? आणि कॉपी काय फक्त पोरीच करतात? बुरखा पोरी घालतात ना, कॉपी काय पोरीच काढतात? मग उद्या साड्यांवर बंदी आणाल की साडी नाही घालायची म्हणून? ड्रेस कोडवर कॉपी होते का? म्हणजे बुरख्याचंही जर तिची फॅशन म्हणजे तिची रचना बघितली, बुरखा घातली नाही, ती कॉपी कुठनं बाहेर काढेल? हे दोन हातनी कॉपी काढावी लागते ना बाहेर, मग ती कशी कॉपी बाहेर काढेल? जरा विचार तर करा हो, तुम्ही काय बोलताय ह्याच्याबद्दल, काय म्हणजे तुझं प्रॅक्टिकल आहे की नाही ह्याचा तर विचार करा.
नितेश राणेंचं असं देखील म्हणणं आहे की धर्माच्या विरोधात गेल्यानंतर काय होतं हे उद्धव ठाकरेंना देखील माहिती आहे. म्हणजे तुमच्यासोबत गेल्यानंतर
आता धर्म आणि अधर्माची लढाई कृष्ण अर्जुनानंतर होते तेच सांगतो. जसं अर्जुनाने सांग, कृष्णाने अर्जुनाने ना, अधर्म विरुद्ध धर्म. आता आता हे नवीन नवीन जे महाभारताचे लेखक आलेले त्यांनीच समजून सांगायचं
सर, सध्या जो धर्माच्या बरोबर राहील तो जिवंत राहील, जो धर्माच्या विरोधात जाईल त्याचं काही खरं नाही, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं.
गुलाबराव पाटील.
काय वाटेल ते बोला. आता तुमच्याकडे मेजॉरिटी आहे दोनशे चाळीस आमदारांची, त्यामुळे काय वाटेल ते बोला. आमच्या धर्मात का हे कराल तर मारून टाकू, तो जिवंत राहील नाही तर तो मरेल, काय वाटेल ते बोला. काय आपल्या आपल्याला कोण विचारणार आहे? ना मुख्यमंत्रीचं तुम्ही ऐकता, ना मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवता, ना तुम्हाला महाराष्ट्राच्या धर्माबद्दल काय माहिती आहे. बोला. धर्म काय कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे, धर्म कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे. तुम्हाला म्हणजे ह्या बोलणाऱ्यांना जेवढा धर्म समजतो तेवढाच धर्म आम्हालाही समजतो. आम्हीही त्याच धर्मात जन्माला आलेलो. त्या धर्माची शंकराचार्यासारखी आपल्याला खूप काय आपण आपल्याला ती हे मिळालंय असं काय समजायला जाऊ नका.
संजय शिरसाट असं म्हणतात, जे सामाजिक न्याय मंत्री, की आता जोडण्याची वेळ आलेली आहे, पुन्हा एकदा जोडायला पाहिजे.
आपाला का जोडून घ्यायचंय, आम्हाला काय सांगायचंय, आम्ही जोडतो जोडतो जोडतो. कारण का सध्याच्या वरनं टपल्या बसतायत बीजेपीकडनं, त्या टपल्यांना थोडंसं आपलं डोळे दाखवण्याचं काम करायचं आहे. अहो, ते टपली मारणारे जगाला डोळे दाखवतात, ते तुमच्या अशा टपल्यांना घाबरणार आहेत का?
तर सरपंच संतोष देशमुख कुटुंब हे शिष्टमंडळ भगवानगडावर जाणार आहे, नामदेव शास्त्रींची भेट घेणार आहे, आरोपीच्या गुन्ह्याचे पुरावे देऊन न्यायाची मागणी करणार आहे.
आताच भेटले ते. भेटले सर.
आणि गेल्या काही दिवसापासून नामदेव शास्त्री.
नामदेव शास्त्रींनी हे जे वक्तव्य केलं ते भगवान गडाच्या परंपरेच्या विरोधात होतं. बाकी त्यांना कोण भेटतं काय भेटतं याच्याशी मला काही घेणं देणं नाही. भगवान गडाची जी अत्युच्च उच्च परंपरा होती परंपरा होती स्वतः भगवान बाबा, भीमसेन बाबा यांची जी परंपरा होती, भगवान गडाचं जे महात्म्य आहे, जे त्याची जी परंपरा आहे, त्याला छेद देणारं त्यांचं वक्तव्य होतं.